शुभ सकाळ मित्रांनो, मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत हर्णैला, फोर्टच्या पाठीमागे. तर आज आपण करणार आहोत बेट fishing आणि स्पिनिंगसुद्धा करणार आहोत. इथे आज आपल्यासोबत बघू शकताय मंगेश दादा आहे, जो दापोलीमधले टॅकल ओनर आहेत. बघू शकताय. मंगेशचा काय रिपोर्ट आहे?
हा, काय नाही, हे आता छोटे छोटे सार्जंट fish आहेत छोटे छोटे, बाकी काय नाही.
हां,
सकाळी एक बाराकुडा यांना भेटलेला आहे भाईना, चांगल्या साईजचा.
ओके,
बाकी काय सध्या रिपोर्ट शांत आहे. बघूया, तुम्ही तरी काहीतरी दिवे लावून जा इकडे.
<laughs> चालेल, बघूया, नक्कीच काहीतरी प्रयत्न करूया आपण मोठा मासा काढायचा. तर मंगेश दादा, आपण मंगेश आज सार्जंट fish टार्गेट करतोय. सार्जंट म्हणजे एक छोटा जो काळुंदर मासा आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल. त्यांना बरेच मासे लागलेले आहेत. चला मग बघूया पुढे आप-, आपण सुद्धा आपला सेटअप जो आहे तो जोडून घेऊया आणि fishing ला स्टार्ट करूया, टाईम वेस्ट नाही करता. मित्रांनो, बघू शकता आपला सेटअप, तो म्हणजे इंदिरा नाईन फीट आणि ओकोमा बेट रनर, जसं मी तुम्हाला बोललो आपली फेवरेट रील बेट fishing साठी. आणि आपण बेटला स्क्वीड आणलेलं आहे आणि आपण रनर सेटअप केलेला आहे. बघू शकता हे खाली बसून राहणार अशा प्रकारे आणि ते आपण बेट लावतो. चला मग आपण फर्स्ट कास्ट करूया आणि बघूया वेट करून काय लागतंय का, काय बाईट आहेत. स्पॉट बघू शकताय, काय मस्त स्पॉट आहे, जबरदस्त असा स्पॉट आहे. चला तर मग फर्स्ट कास्ट करून बघूया. अशा प्रकारे आपण फर्स्ट कास्ट केलेला आहे. बेट पूर्ण बसून द्यायचा आणि लाईन सोडायची बेट बसेपर्यंत. ओके, आता बेट बसलाय. ओके, आणि इथे आपण आता रॉड लावून ठेवूया आपला नेहमीप्रमाणे. ओके, पण आता सेट केलेला आहे. तसा मासा ओढेल तसा ड्रॅग खेचला जाईल आणि रॉड जागेवरच राहील. घुंगरू लावूया आपण रॉडला, ज्याने मासा जेव्हा लागतो तेव्हा आपल्याला कळेल की मासा लागलाय. आणि जोपर्यंत आपण बेटसाठी वेट करतोय तोपर्यंत आपण आपला दुसरा सेटअप जोडून घेऊया स्पिनिंगसाठी, तो म्हणजेच आपला इंद्रा प्रो. चला सेटअप जोडून घेऊया आणि मग भेटूया.
करतोय. फ्लोट fishing बोलतात त्याला मित्रांनो. बघूया काय कॅच होतोय. मंगेश दादाला मासा लागलाय. काउंदरा ना यो?
याला काय आहे? Sergeant fish.
कालिंदरचा भाऊ आहे.
Sergeant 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 fish.
Sergeant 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 sergeant.
बघू शकता SergeantFish लागलाय. मस्त फ्लोट फिशिंगवरती छोटे छोटे मासे लागतात. त्याचा कलर बघू शकता, काय जबरदस्त कलर आहे. fish टँकमध्ये ठेवण्यासारखा कलर आहे माशाचा अक्षरशः. त्याला पोपट मासा बोलतात.
तू आलास कधी? होय.
हा दादांना लागलाय, बघू शकता काकांना. आणि बरेच मासे काढलेत. बघ चाचा कसं मस्त वेगळी काढतात फटाफट. चाचाने अजून एक काढलेलं आहे. चाचांचा रिपोर्ट बघू शकता, चाचांनी जबरदस्त मासे काढलेत मित्रांनो. बघा, फुल पिशवी भरून टाकले चाचाने माशांनी. मित्रांनो, आपण आपला स्पिनिंगचा सेटअप देखील रेडी केलेला आहे. बघू शकता आपला ओकोमा एझॉस सिक्स थाउजंड रील आणि आपला फेवरेट रॉड इंदिरा प्रो. त्याचसोबतच आपण जो लूर वापरतो तो लुकाना पेटा रॅप. हा कलर जो आहे तो तांबोशीसाठी फेमस आहे आणि बारामुंडीसाठी सुद्धा फेमस आहे. तर मग चला बघूया आपण फर्स्ट कास्ट करू. ते पाणी थोडं डीप आहे, आपण थोडंफार डीप डायव्हर थोडे वापरूया. थंडर बारा वगैरे असं काहीतरी ट्राय करूया. मी तुम्हाला बोललो आता आपण थंडर बारावरती ट्राय करणार आहोत या लूरवर.
आपण झिंगा ट्राय करून बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण एकदम लॉंग कास्ट करून बघणार आहोत. बघूया इकडे काही बाईट होत आहेत का. इकडे ज्या बाईट होतो त्या त्या सगळ्या छोट्या छोट्या बाईट होत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जागा चेंज करायला लागेल. मग इकडे काही बाईट्स आहेत का बघूया. इकडे बाईट असेल. हो shit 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 shit, खाऊन गेला खाऊन गेला मित्रांनो. मासा होता, बाईट आहे तिथे, चांगल्या बाईट्स आहेत. मस्त होता मासा. बहुतेक तांबोशीचीच बाईट असावी किंवा अशीच काहीतरी बाईट असावी. बाईट झालेली बऱ्यापैकी चांगली. मासा काही हुकअप झाला. परत सेम कास्ट करून बघूया. मला वाटतं इथे मासा हुकअप होईल. परत एकदा बाईट. मासा जर जोरात ओढेल तरच आपण. Guys, fish on. We have a fish on, guys.
मला असं वाटतं ईल आहे छोटा का गेला वाटतं मासा पण अजून काही जाणवत नाही आहे आता. काय आहे आहे छोटा ग्रुपर आहे मित्रांनो, BlueLineGrouper लागला मित्रांनो, छोटासा बघू शकता. तर चाचा जे होते, आपण ह्याला कॅच अँड रिलीज करणार होतो, म्हणजे चाचा त्यांना हा मासा पाहिजे, तर मग त्यांना आपण हा मासा देऊया. घेणार तुम्ही? घेणार? हा काढायला आहे माझ्याकडे प्लायर आहे, गलफटात अडकला. तर मित्रांनो इथे एक खूप मस्त बाईट आहेत, आपण परत एकदा तिकडेच कास्ट करणार आहोत. लॉंग कास्ट अँड वेट करूया, बेट खाली टच व्हायचा. ओके, खाली टच झाला बेट. परत एकदा बघूया काय लागतंय. मित्रांनो नेक्स्ट टाइम आपण समोर जो किल्ला आहे हर्णै फोर्ट जो आहे त्या फोर्टला जायचा प्रयत्न करूया. होऊ शकता इकडे काही लोक ऑलरेडी fishing करतात, तुम्हाला दिसतात तर हे बघा, बघू शकता ऑलरेडी इथे काही लोक fishing करत आहेत. चला आपण वेट करूया, आपल्या रॉडला काही बाईट होते का बघूया. मित्रांनो ही होती आपली आजची fishing. आज आपल्याला जास्त काय मिळालं नाही, फक्त एक BlueLineGrouper मिळाला आणि मंगेश दादाला जे तुम्ही बघितले SergeantFish ते मिळालेले आणि ते चाचा जे आलेले त्यांना पण SergeantFish मिळालेले. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन ॲडव्हेंचरवरती नवीन व्हिडिओवर.